मागे एका गर्भाद्री पर्वतावर पर्वतावरनाथ राहिला व गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत होता त्याने गिरिनारास जाऊन दत्तात्रेयाची भेट घेतली तो दत्तात्रेयाच्या पाया पडल्यावर दत्तात्रेयाने तोंडावरून हात फिरविला व मच्छिंद्रनाथ कुठे आहेत व तो इकडे कुठे आलास म्हणून विचारले तेव्हा गर्भाद्री पर्वतावर मच्छिंद्रनाथ तपश्चर्या करावयास राहिले आहेत व त्यांनीच सांगितल्यावरून व मी तीर्थ करीत करीत आपल्या चरणांजवळ आलो असे गोरक्षनाथाने सांगितले नंतर दत्तात्रेयाने गोरक्षनाथास सांगितले मला तुझ्यापासून एक कार्यभाग करून घ्यावयाचा आहे तो असा की भरतुमरीवर मी अनुग्रह केला पण तो आपल्या बायकोसाठी स्मशानात शोक करीत राहिला आहे या गोष्टीस आज बारा वर्षे झाली तो गवत पाण्या खाऊन जिवंत राहिला तरी तू तेथे जाऊन त्यास सावध कर हे सर्व जग मिथ्या अशाश्वत आहे असे त्याच्या अनुभवास आणून देव त्यास नाथ पंथांत आण मी त्यास मागे उपदेश केला तेव्हा त्याने मी नाथ पंथास अनुसरीन असे माझ्याजवळ कबूल केले होते असे सांगून भरतृहरीची जन्मापासूनची संपूर्ण हकीकत सांगितली ऐकून घेतल्यानंतर गोरक्षनाथाने दत्तात्रेया सांगितले की आपल्या कृपेने करून तो निघाला मग गोरक्षनाथाने व्यानस्त्राचा जग करून कपाळी भस्म लावताच तो एक निमिषांत पन्नास योजने लांब ववंतस गेला तेथे स्मशानामध्ये भरतृही बसला होता शरीर अगदी अक्षण झाले होते व त्यास पिंगलेचा एकसारखा ध्यास लागला होता त्याची स्थिती पाहताच गोरक्षास अत्यंत वाईट वाटले त्याने असा विचार केला की या समय हा पिंगलेच्या विरहाने अगदी अभ्रमिष्टासारखा होऊन गेला आहे अशा वेळी जर मी ह्यास उपदेश करीन तर फायदा होण्याची आशा नाही पण माझे सर्व भाषण मात्र व्यर्थ जाईल यास्तव तो, तो आपल्या सांगण्यास अनुकूल होऊन आपल्या मनाप्रमाणे वागले अशी युक्ती योजून कार्यभाग साधून घ्यावा त्याप्रमाणे विचार करून गोरक्षनाथाने कुंभाराकडे जाऊन एक मडके विकत घेतले व त्यास बाटली असे नाव दिले नंतर त्या चित्रविचित्र रंग देऊन सुशोभित केल्यावर ते स्मशानात घेऊन गेला तेथेच लागली असे असेल करून तो जमिनीवर पडला व बेशुद्ध झाल्यासारखे त्याने केले त्यावेळेस बाटली मडके फुटून गेली असे पाहून तो रडू लागला त्याने तिच्यासाठी फारच विलाप केला त्याने त्या खापराचे सर्व तुकडे जमा करून जवळ घेतले आणि रडत बसला ते आपण अत्यंत राहिली असती तर फार नामी गोष्ट पडती अशा भावार्थाच्या शब्दांनी फारच विलाप करून बाटली बाटली म्हणून मोठमोठ्याने गोरक्षनाथ रडत बसला हे पाहून जवळच बसलेला भरपूर वरच नवल वाटले त्यास राहून राहून हसू येईल गोरक्षनाथ एक सारखा धाय धाय रडत होता तो म्हणे माझ्या बाटलीधन कोण्या दृष्टाने हिरावून नेले हे अशा प्रकारचा त्याचा विलाप ऐकून भरतुंगरी पिंगलेचा नाद विसरला अर्ध्या पैशाची त्या बाटलीची किंमत आणि तेवढ्यासाठी हो। बाटली बाटली म्हणत रडत असलेला गोरक्षणाथास पाहून भरतूवरी चुकीच बसून राहावेना तो गोरक्षनाथास म्हणाला मडक्याची किंमत ती काय व तेवढ्यासाठी मूर्खाप्रमाणे तू योगी म्हणवीत असता रडत बसला आहेस हे काय तेव्हा गोरक्षनाथ विचारू लागला राजा तू कोणासाठी दुःख करून शोक करीत बसला आहेस बरे आवडत्या त्या वस्तूच्या दुःखाचा अनुभव तुला आहेच त्याचप्रमाणे माझी बाटली कुठल्यामुळे मला किती दुःख झाले आहे हे माझ्या मीच जाणतो हे ऐकून भरपूर म्हणाला मी मणक्यासारख्या क्षुल्लक वस्तू करीत करीत नाही प्रत्यक्ष माझ्या पिंगला राणीचा घात झाला आहे म्हणून तिचे मला भारी दुःख होत आहे ती मला आता पुन्हा प्राप्त व्हावयाची नाही परंतु अशी मणकी हवी तितकी मिळतील ते ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की हो। तुझ्या पिंगले सारख्या लक्ष्यावधी पिंगला एका क्षणात निर्माण करून देईन पण माझ्या बाटली दुसरी बाटली कदापि मिळावयाची नाहीये तेव्हा भरप्रुहरीने म्हटले अखिल तू अलक्षवधी पिंगला उत्पन्न करून दाखव म्हणजे मी तुला लाखो बाटल्या निर्माण करून देतो तू विस्थापा मारून वेळ साजरी करून नेऊ नकोस ते ऐकून जर मी पिंगला उत्पन्न करून दाखविल्या तर तू मला काय देशील म्हणून गोरक्षाने भरप्रुवरी विचारले तेव्हा आपले संपूर्ण राज्य देण्याच्या भरपूरने के कबूल केल्या व दैवतांना साक्षी ठेवून भोगतील आणि जन्म नरक अशी भरत्रुवारीने प्रतिज्ञा केली मग गोरक्षनाथ त्यास म्हणाला तू आपल्या बोलणे ख्रेय करून न दाखवशील तर शंभर जन्मच नव्हे पण सहस्त्र जन्मपर्यंत नरकवास भोगशील नंतर गोरक्षाने कामिन असत्राचा जग करून पिंगलेच्या नानवाने लक्षावधी पिंगला खाली उतरल्या पिंगला राणीप्रमाणे त्या सर्वांची रूपे पाहून राजांच आश्चर्य वाटले त्या सर्व जणी जवळ बसून संसाराच्या खाणखुणा विचारवं लागल्या त्यांनी राजाच्या प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली शेवटी पिंगलेने राजास बोध केला की माझ्या विरहाने तुम्हाच दुःख झाले ही गोष्ट खरी आहे परंतु अशा श्रोताचा भार वाहणे व्यर्थ होत मी तुमच्यावर मनस्वी प्रीती करीत असता आपणास जाणून घेतले परंतु गोरक्षनाथ मला पुन्हा दृष्टीगोचार केले तथापि शेवटी आम्हांस व तुम्हां स्मरावयाचे आहेच ते कदापि चुकावयाचे नाही यास्तवता माझा छंद सोडून देऊन तुम्ही आपल्या देहाचे सार्थक करून घेऊन मोक्षाची प्राती करून घ्यावी फक्त माझा ध्यास धरल्याने तुम्ही मुक्तीला मात्र अंतराल मी तुमची कांदा असताना पती आपले हित करून घेतले आता तुम्ही आपल्या हिताचा मार्ग पाहावा हा सर्व चमत्कार पाहून विस्मय वाटला भरपूर मी गोरक्षानाथाच्या पाया पडण्यासाठी अघाणवला तेव्हा गोरक्षानाथाने त्यास हाती अधरून सांगितले राजा माझा गुरु मच्छिंद्रनाथ हा दत्तात्रेयाचा शिष्य आहे व तुलाही त्या दत्ताचाच अनुग्रह झालेला आहे तर तू माझ्या गुरुचा बंधू आहेस म्हणून मला गुरुस्थानी आहेस सबग मी तुझ्या पाया पडणे योग्य व म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करीतो राजा आता मला सांग कि तुझ्या मनात काय आहे पिंगले सह वर्तमान राज्यसुखाचा उपभोग घेण्याची इच्छा आहे का वैराग्य वृत्ती घेऊन जन्माचे सार्थक करून घेणार ते ऐकून राजाने सांगितले की मी पिंगले साठी बारा वर्ष भ्रमिष्ठ होऊन बसलो होतो परंतु ती माझ्या दृष्टीच पडली नव्हती तो योग सामर्थ्य नेहा हा म्हणता शेकडो पिंगला मला दाखविल्यास हे सामर्थ्य राज्य वैभवांत दिसत नाही मी भ्रांत पडून श्री गुरुच्या हातून निसटलो आणि मोठ्या संकटात पडलो आता कृपा करून मला दत्तात्रयाचे दर्शन कर स्वीकार करणार दत्तात्रयाच्या दर्शनास जाण्यापूर्वी भरपूरवरी गोरक्षनाथास म्हणाला कि या सर्व पिंगला अदृश्य कर व राज्यकारभार आपल्या हातात घेण्यासाठी राजवाड्यात चल त्या भरतुवारीच्या म्हणणे गोरक्षनाथाने कबूल करून पिंगला अदृश्य केल्या व त्यास घेऊन तो नगरात गेला त्यावेळेस सर्वांना आनंद झाला विक्रमराजाने गोरक्षनाथास सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्याची शोषोपचारांनी पूजा केली भरतुवारीच कोणत्या युक्तीने देहावर आणले आहे मला कृपा करून सांगाव्या अशी गोरक्षनाथाची विक्रमराजाने प्रार्थना केली तेव्हा त्याने घडलेला सर्व प्रकार निवेदन केला वो संके कानान वर त्या दोघांस आणखी सहा महिने पावेतो तिथे राहण्याचा आग्रह केला बारा वर्षेपर्यंत भरपूरवरील केवळ वर झाडांची पाने खाऊन राहिल्याने क्षीण होऊन गेला आहे व तितक्या अवकाशात त्यास शक्ती येईन असे विक्रम म्हणाला तेव्हा गोरक्षनाथाने हो सांगितले की आज जी राजाची बुद्धी आहे तीच पुढे कायम राहील हा नेम नाही म्हणून आमच्या ने येथे राहत नाही परंतु विक्रमाने ती आग्रह केल्यावरून तो तीन रात्री तेथे राहून भरतुवरी बरोबर घेऊन निघाला त्यावेळेस भरतुवरीच्या स्त्रियांनी गोरक्षनाथावर फार रागून शिव्यांची वृष्टी केली परंतु विक्रमराजाने आनंदाने उभयतांची रवानगी केली त्यावेळी या गांधूची दुसरी बरीच मंडळी ही त्यास पोचविण्यासाठी विक्रमराजाबरोबर बरोबर गेलेली होती गोरक्षनाथाने भरतृवर स्पष्ट सांगितले की जर तुझ्या मन संसारात गुंतत असेल तर तू अजून माघारी जा आणि खुशाल संसार सुखाचा उपभोग घे मी आणकाठी करीत नाहीये पण भरतृवर बोलणे रुचले नाही आपण संसारास विकलो असे त्याने निक्षून सांगितले मग गोरक्षनाथाने आपली शैली शिंगी कंथा त्यास देऊन भिक्षेकरिता जोळी दिली प्रचिती पाहण्यासाठी त्याच्यात स्त्रियांकडे भिक्षा मागाव्यास त्याला पाठविले तेव्हा स्त्रियांनी अरडून गोंधळ केला त्याचे गुण आठवून त्या त्यास राहण्यासाठी आग्रह करू लागल्या पण भरतृहरीचे मन डगमगले नाही तो त्यांचा तिरस्कार करून निघून गेला मग विक्रम वगैरे सर्व मंडळी परत नगरात गेली विक्रमाने भावजयांची समजूत करून त्यांचे शांतवन केले भरतृहरी फार अशक्त झालेला असल्याने वाट चालताना त्याच्या नाकीय पाहून योजना करून भस्म त्याच्या कपाळास लावताच भरतृहरीचा अशक्तपणा गेला व ते दोघे डोळे मिटून एका क्षणात गिरीनार पर्वतावर आले आणि दत्तात्रयाचे दर्शन घेऊन पाया पडले दत्ताने त्यांच्या तोंडावरून हात फिरविला व त्यांचे समाधान केले स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय एकोणतीसावा समाप्त हा